पावसाळ्याच्या दिवसामध्ये कपडे पण लवकर वाळत नाहीत, तर शूज कसे लवकर वाळायचे? त्याच्यामुळे बरेच जण पावसाळ्यामध्ये शूज वापरत नाहीत किंवा मग शूज जर वापरले तर ते धुण्यासाठी लॉन्ड्रीमध्ये किंवा शूज लॉन्ड्रीमध्ये देत असतात. तर शूज लॉन्ड्रीमध्ये अशा प्रकारचे शूज कसे क्लीन केले जातात किंवा ते ड्राय करण्यासाठी काय यूज करतात हे मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहेत. तर तुम्ही ह्या ट्रिकचा वापर केला तर तुमच्या घरातले मुलांचे स्कूल शूज किंवा रेग्युलर यूजचे शूजसुद्धा तुम्ही घरच्या घरी क्लीन करू शकतात. तर इथे माझ्याकडे हे आहे प्युमा आणि नाईकचे हे ब्रँडेड असे दोन शूजचे जोड माझ्याकडे क्लिनिंगसाठी आलेले होते. तर मी असा तर क्लिनिंगसाठी वेगळा फॉर्म्युला यूज करते, तो जर तुम्हाला पाहिजे असेल तर व्हिडिओच्या खाली इथे तुम्हाला एक लिंक आहे, त्या लिंकवरून तुम्ही मागवू शकता. तर हे शूज जे आहे ते अशा प्रकारे अगोदर इतके खराब होते. सुरुवातीला याच्या लेस मी काढून घेतल्या आणि त्याच्यानंतर मग याच्यामधले जे सोल होते ते पण मी काढून घेतले. तुम्ही पण अशा प्रकारेच घरी शूजच्या लेस काढून घ्यायच्या. जर यातला आतला स्पंज निघत असेल तो पण काढून घ्यायचा, म्हणजे शूज आतून पण व्यवस्थित क्लीन होतात आणि बाहेरून पण छान क्लीन होतात. तर इथे मी शूज क्लीन केलेले आहे पूर्ण आणि माझ्याकडे सेमी ऑटोमॅटिकचं वॉशिंग मशीन आहे. तर हे वॉशिंग मशीन खूप उपयोगी आहे, कारण आपण याच्यामध्ये शूजसुद्धा ड्राय करू शकतो. इथे मी धुतलेले शूज ड्रायरला 2 मिनिटासाठी फिरवून घेत आहे. ड्रायरला हे शूज 2 मिनटं फिरवल्याच्या नंतर एकदम व्यवस्थित असे कोरडे होऊन बाहेर येतात. शूजमधलं 90% पाणी निघून जातं आणि फक्त 10% पाणी शिल्लक राहतं. थोडीफार हवा लागली की शूज असे एकदम कोरडे होऊनच बाहेर येतात. तर इथे मी क्लीन केलेले शूज तुम्हाला दिसत आहेत. शूज व्यवस्थित धुतले की असे छान चमकायला लागतात. मी जो फॉर्म्युला वापरते त्याचा हा इफेक्ट आहे की शूज एकदम छान क्लीन होतात, त्याच्यावर असलेले डस्ट वगैरे सगळे निघून जाते. तुम्हाला पण जर याचा डिटेल व्हिडिओ पाहिजे असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि माझी ही ट्रिक जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्याकडे जर सेमी ऑटोमॅटिकचं वॉशिंग मशीन असेल तर तुम्हीसुद्धा त्याच्या ड्रायरचा उपयोग करून घरच्या घरी असे शूज क्लीन करू शकतात. मुलांचे स्कूल शूज किंवा रेग्युलर यूजचे शूज असू द्यात, तुम्ही घरच्या घरी ते ड्राय क्लीन करू शकतात. तुम्हाला जर व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.